नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार. महाराष्ट्रातील विना तथा अंशतः अनुदानित शिक्षक बंधू भगिनींनो, गेल्या वीस दिवसापासून मुंबई येथील आझाद मैदानमध्ये आंदोलन सुरू आहे आणि विषय फक्त एकच आहे की चौदा ऑक्टोबर जो काही जी आर निघाला त्याची अंमलबजावणी होऊन याच अधिवेशनमध्ये म्हणजे उद्या आणि परवाच, उद्याच आणि आजच म्हटलं तर आपली निधीची तरतूद व्हावी आणि पगार हा सर्वांनाच पाहिजे. जास्त सांगण्याची गरज नाही, तुम्हाला माहीत आहे. सोशल मीडियातून तुम्ही घरी बसून तुम्हाला माहिती मिळत आहे. अनजान कोणीच नाही याच्यामध्ये, प्रत्येकाचा सर्वांचा पगाराचा प्रश्न आहे. आणि म्हणून लक्षात घ्या, आज आपल्या दोन तीन महिलांनी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला तरी घरी बसलेल्यांना जाग नाही. तुमच्या संख्येची सुद्धा तेवढीच गरज आहे आणि म्हणून लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर पूर्ण शिक्षकांनी जर आता आजही जागृत होऊन जर ताबडतोब आज त्या आहे त्या वाहनांना जर तुम्ही निघालात तर नक्कीच आपल्याला गोड बातमी मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण लक्षात घ्या, कठीण परिस्थिती आहे आणि सरकार अजूनही देण्याच्या मानसिकतेत नाही आहे. म्हणून या सरकारला जागृत करण्यासाठी अजूनही आपली गरज आहे आणि म्हणून जास्तीत जास्त संख्येने तुम्ही आझाद मैदान गाठावे. पगार माझा पगार माझी जबाबदारी एवढंच तुम्ही समजा. फक्त स्वतःच्या कुटुंबासाठी आणि स्वतःसाठी मैदानात उतरा, एवढंच मला म्हणायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.